देवपूजा करताना देवाला फुलं वाहणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फुलं वाहिल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते अशी ही मान्यता आहे. मात्र फुलं वाहताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला तर जाणून घेऊयात. देवी देवतांना फुलं वाहावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलंही देवांना चुकूनही वाहू नयेत. सुकलेली, आधीच वास घेतलेली, कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोरून आणलेली किंवा चोरून आणलेली फुलंसुद्धा किंवा शिळी झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नयेत. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबडून तुम्ही फुले तोडली तर तीसुद्धा देवतांच्या चरणी अर्पण करू नयेत. अशी ओरबडलेली फुलंसुद्धा देवता स्वीकारत नाही. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेले फूलसुद्धा देवतांना वाहू नयेत. फुलं नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि देवतांना उजव्या हातानेच वावी. डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुलं देवतांना आवडत नाहीत. फुलं कधीही रुईच्या पानांनी किंवा एरंडाच्या पानामध्ये गुंडाळून आणू नयेत. ती वर्ज मानली आहेत. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारची फुलं वर्ज्य असतात, ती त्यांना चुकूनही वाहू नयेत. जसं की भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. मात्र रुई, धोत्रा, गोकर्णस, कराटी, शि शिरीष, कन्हेर, पुडा, बेलाचे पान हे मात्र चुकूनही वाहू नयेत. तसंच भगवान शिवशंकर यांच्या बाबतीत रुई, कणेर, बेलाची पानं, आघाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्की व्हावीत. मात्र शिवशंभूंना काही फुले चालत नाहीत. जसं की पळसाची फुलं, कंदन, मालती, बांध, मका, प्रसंगी तांबडी कणेर, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुलं शिवशंभूंना अर्पण करू नयेत. जी कुंद पुष्प असतात ती शिवशंभूंना फक्त माघ महिन्यात वाहिली जातात. जर तुम्ही एखाद्या देवीला पूजा करत आहेत आणि तर त्या देवीला सोनचाफा, कमळ किंवा लाल फुलं अर्पण करावी, त्यामुळे देवी प्रसन्न होते. गणपती बाप्पांना मंदार, दुर्वा, शमी पत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पान वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीला, अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नये, ते वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. देवाला फूल वाहताना नेहमी देवाकडे देठ करून वाहायची आहेत. जर तुम्ही बेलाचं पान वाहत असाल तर ते बेलाचं पान पालथं घालावं. दुर्वाच्या सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण कराव्यात. तर इथून पुढे देवतांना फुलं वाहताना या काही गोष्टींची काळजी नक्की घ्या.
माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंट्समध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.